आणि माझ्या मुलाला घ्यायला आलो डुग्गू. चल.
नाही नाही, त्याला नाही न्यायचं.
चल मग.
थांब थांब पिलू, पिलू थांब, पिलू थांब.
चल डुग्गू.
हो हो, त्याला नाही न्यायचं, नाही त्याला.
चल.
जा. हो.
चल.
नाही.
चल ये मग, त्याला लागेल हा, लागेल लागेल.
नाही. कार कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? व मी काल एक व्हिडिओ पोस्ट केली होती, इथं मला लागलेलं. आता हे कमी झाले थोडंसं, हे बघा दिसत असेल. आणि सूज पण एकदम कमी झाली. हे इथं बघा हे, आणि इथं पण कमी झाले, सूज पण कमी झाली. मी मेडिकलमध्ये गेलते, मेडिकलमधून मी गोळी आणली, 2 गोळ्या आणल्या. ते म्हणले रात्री एक खा आणि दुपारी एक खा. तर रात्री एक खाल्ली आणि आता दुपारी एक खाल्ली. तर एका गोळीतच एकदम सूज हे कमी झाली. इथं थोडंसं येईल नाही का, लाल लाल आहे, आणि इथं सूज कमी झाली. आता एवढं काही हे वाटत नाही त्याला, पण हे काही जास्त आता दुखत नाही, काही नाही. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, माझ्या नवऱ्याचा फोन आला होता, माझे लय मिस कॉल आले. मी काही फोन उचलला नाही. मग मला इतकं का मिस कॉल करायला लागले, मला भीती वाटली म्हणून मी फोन उचलला. तर माझा नवरा म्हणतोय कालच, आता मला इथं बघा हे दिसतेच, मी कालच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला सांगितलं आहे. तर आज म्हणजे फोन केला आणि म्हणतोय की मी इथंच आहे जवळ, माझं एक काम आहे म्हणून मी आलो आहे, तर मी माझ्या मुलाला घेऊन चाललो. तर फक्त तुम्ही आहे ना त्याचा तमाशा बघा तो कसं करतोय. मी इथं कुठेतरी कॅमेरा सुरू करून ठेवते, फक्त ते तमाशा बघा तो कसा तमाशा करतोय, काय करतोय, फक्त तुम्ही बघा. तर मग तुम्ही माझ्या मुलाला घेऊन जातोय. आता मी पण माझ्याच बघते, मी काय बोलतच नाही, मी फक्त त्याच्या मागं मागं जाते. तो काय करतोय, मुलाला कुठपर्यंत घेऊन जातोय, काय करतोय, खरंच नेतोय का नाही, का मला त्रास द्यासाठी तो असं करतोय. मी फक्त आता तुम्ही बघा, तुम्हाला वाटत असेल की नाही का म्हणजे मला एक दोन कमेंट्स आलते, म्हणजे चांगले पण आले आणि वाईट पण आले. तर त्याच्यात आहे ना असं पण कमेंट्स आहे की नाही का तुम्ही यूट्यूबवर ह्यासाठी ओपन केले का दाखवायसाठी. तर मी यूट्यूब फॅमिली म्हणून मी माझ्या मनातलं मोकळं मन मोकळं करण्यासाठी मी व्हिडिओ टाकत असते. ह्याच्या आधी पण मी डिलिव्हरीचे व्हिडिओ टाकलेत, असं नाही का म्हणजे काय घडतं आयुष्यात काय नाही, त्यासाठीच तर मी यूट्यूब ओपन केले ना. पिलू थांब, पिलू थांब. तर हे माझे जे आयुष्यात काय घडते ना, थांब ना थांब, हा हो लागन, तर त्यासाठीच मी व्हिडिओ हे सुरू केला आहे, हे यूट्यूब सुरू केले. तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही फक्त बघा. एक मिनटं, मी तर कॅमेरा कुठेतरी लपून ठेवते. मुलगा आहे माझा, तर तो मला त्रास देतो आहे, तर मी पटकन हे करते, तो येईनच आता. कुठे ठेवू, एक मिनटं पिलू, एक मिनटं थांबा, पडशील. एक मिनटं, इथनं दिसतंय का? हां ते बघा तिथं दरवाजा आहे, आता येईनच. फक्त तुम्ही त्याच्यात तमाशा बघा. एक मिनटं मी बघते तो येतोय का. 5 मिनटं येईनच, तो फोन केला होता. हो पप्पाचं आहे, पप्पाचं आहे ते. हां तर ते फक्त आता बघा येईनच. एक मिनटं, मी का तर वाट बघत बसले तर लई मोठा व्हिडिओ येईल. मी स्टॉप करते आणि परत मी आला का बघते खिडकीतनं, आला की मी लगेच कॅमेरा सुरू करते.
नाही आलेला आहे तो माझा नवरा अजून. पिलू पडशील. हे बघा, नैतिक पण खूप त्रास देतो. हे बघा, मी इथनंच या खिडकीतनंच बघते मी. आणि हे बघा, हे बघा, असं वर चढला ह्यो तर किती पडणार. हे बघा, ह्याच्यावरनं चढून किती पडन, किती त्याला लागन. पिलू पड. एक मिनटं, माझा नवरा यायला लागलाय. मी पडशीन पडशीन या लागलाय. तर मी फक्त इथं कॅमेरा ठेवलेलं पण, तर तुम्ही फक्त बघा तो आल्यावर तो येईनच आता. या लागलाय तो रस्त्याने. चल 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 चल, इकडे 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 आलाय. फक्त इथनं बघा, येईनच तो. पिल्या पडशील. चल इकडे इकडे इकडे. कोण आलं, कोण आलं? चल परत. कोण आहे, कोण आहे?
बाबा.
त्यांनी इथनं खिडकीतनं बघितलंय की त्याच्या पप्पा इथे, त्याला पप्पा. थांब पिलू, पिलू थांब, पिलू थांब. फक्त बघा काय तमाशा करतो. इथं बघ, इथं होतो.
माझ्या मुलाला घ्यायला आलो डुग्गू. चल.
नाही नाही, त्याला नाही थांब थांब पिलू, पिलू थांब, पिलू थांब.
चल मग. चल डुग्गू.
हो हो, त्याला नाही न्यायचं, नाही त्याला.
चल.
जा. हो.
चल.
नाही.
चल ये मग, त्याला लागेल हा, लागेल लागेल. चल चल.
पिलू रडू नको.
चल. चल ये, चल चल चल.
बघा बहीण भावांनो, आता मी पटकन जाते आणि बघू तो कुठपर्यंत जाते, काय करतोय, काय तमाशा ह्याच्या पुढं करतो. मी ते बघ दाखवतेच तुम्हाला. हे बघा बहीण भावांनो, मी कुलूप लावले आता ते हे करताना हे आता मी चालले, बघू तो कुठपर्यंत गेलाय. मी त्याच्या मागं जाते. अरे बापरे, तो लय लांबपर्यंत गेलाय. मी जाते पटापटा. मी थोडं कट करते, स्टॉप करत करत, का तर व्हिडिओ मग लय लांबपर्यंत होईल. एक मिनटं. ते बघा बहीण भावानं, तिथपर्यंत गेला. मी त्याच्या मागं जाते, तो काय तमाशा करते फक्त दाखवते तुम्हाला. हे बघा बहीण भावांनो, मी त्याच्या मागं मागंच आहे एकदम हळूहळू. बघा त्याचा तमाशा. मी एका दाखवते का तर
जा तू घरी, व्हिडिओ काढून काय तमाशा करत आहे तू?
फक्त तुझा तमाशा दाखवते ना.
जा घरी, घरी जा.
ते तसं दात काढू नकोस, चिडवायचं काम करू नकोस. पोराला दे आणि तू तुझं जा कुठे जायचंय.
जा घरी, घरी जा घरी.
होय, पोराला दे आणि तुला जायचं तिकडे जा.
तुला सांगितलं ना, तमाशा नको करू, रोडावर लोक बघत आहेत.
आणि इकडं पोराला आणि जा. पिले चल.
काय पोरं ठेवलं नाही, मी त्याला घरी नेणार आहे.
पिले चल.
जा तू घरी.
चल.
जा घरी जा.
तमाशा करू नको रस्त्यावर. रात्री पण तुम्ही लय तमाशा केलास.
हे व्हिडिओ काढून तुला काय हे करायचं असं?
सोड कॅमेरा सोडा, रस्त्यावर वरडायला लावू नको.
व्हिडिओ काढू नको, तुला मी सांगतो, जा.
पिलू चल इकडे ये. पिलू, मला तुझ्या मागं मागं पळू नको.
आता काय
मला माहिती तुला हिंमत नाही त्याची न्यायची. दे पोरला गप, तमाशा करू नको.
फोन करू नको.
मला आहे ना त्रास द्यायचं काम करू नको, दे.
लोक बघत आहेत बरं इकडे तिकडे जात.
हा म्हणून म्हणलं लोकांसमोर तमाशा करू नको, रस्त्यावर तमाशा करू नको, दे. मी का व्हिडिओ शूट करते का तर दाखवायला काय तुझा तमाशा चाललाय ते.
काय दाखवायला?
चल पिलू, चल पिलू, चल मम्मी, मम्मी चल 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 पिल्या.
काय तमाशा आहे? तमाशा फामाशा नाही, तुझा घरी. सोड त्याला, सोड सोड त्याला, हिशोब असं नको करू. आणि बंद करते फोन, बंद करते जा.
फोन कॅमेराला माझ्या हात नको लावू.
आधीच मला ऊन हे होतं, त्याला बंद करते.
हा कॅमेराला हात नको लावू. आणि तुला कोण म्हणलं इथे यायचंय? सोडून गेलतास ना, तुला कोण म्हणलं यायचंय?
मी आलो माझ्या मनाने माझ्या मुलाला घ्यायला.
काय गरज नाही, काय नाही, चल जा. माहिती तू मुलाला किती चमळणार आहेस.
चल घरी चलतो ना आपल्या. ऊन लागतं मग तुला, ऊन लागतं.
ऊन लागते पोराला, चल दे पोराला इकडं. हो नेणार नाहीस त्याला.
घरी घरी.
बघा बिन भावांनो किती तमाशा केला त्याने. व्हिडिओ तर लय तिथं लय तमाशा केला, इथे केलं, पण मी ते व्हिडिओ काढू शकले नाही, इतका तमाशा केला. जेवढं जमन तेवढं मी ते हे करत होते. मग मी तिथं माझ्या भावाला फोन केला, माझा भाऊ आला. मग तेव्हा मी माझ्या मुलाला घेतलं, आला मग पिलू इकडे ये, चल. तिथं लय तमाशा केला आणि मला व्हिडिओ पण काढायला जमले नाही का तर ते बघू का मी माझ्या पोराला घेऊ का ते व्हिडिओ काढू म्हणून. पण जेवढं जमन मी तेवढं बघा काढले. तर बघा हे किती त्याचं किती चुकतंय ते तुम्ही मला सांगा. हे बघा पिलू इकडं बघ, आणलं मी त्याला. घरात पण सगळा पसारा तसाच पडलाय सकाळपासून त्याच्या तमाशामुळं. तर तुम्ही सांगा, हे त्रास द्यासाठी मला त्यांनी इथं आल्या आणि मुलाला घेतले हातातून. तिथं माझा भाऊ आला पटकन, मी फोन केला तर म्हणलं 2 मिनटं इथं ये म्हणून माझा भाऊ आला आणि मी पोरं घेऊन आले. आता माझा नवरा तिथं माझ्या भावासंग बोलतोय, आता काय बोलन हे ते मी नंतर माझ्या भावाला फोन करून विचारूनच. तर बघा हे असा तमाशा आहे.